कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आता आधुनिक पद्धतीची स्वच्छतागृह उभारली जाणार आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संकल्पनेतून ही मोहीम राबवली जाते. आत्तापर्यंत 54 शाळांमध्ये कोल्हापूर पद्धतीची शालेय आरोग्य संकुल तयार झाली आहेत. मार्च 2026पर्यंत आणखी 100 शाळांमध्ये ही सुविधा उपलब्ध होईल, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिली. या स्वच्छतागृहांची देखभाल BVG Ramji या योजनेतून केली जाणार आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी शालेय विद्यार्थ्यांसाठी भौतिक सुविधा पुरवण्याच्या कामाला प्राधान्य दिलंय. शाळा परिसरातील वातावरण चैतन्यमय आणि आनंददायी असल्यास विद्यार्थ्यांमधील शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. त्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. एका शाळेत मुलींसाठी स्वच्छतागृहाची पुरेशी सुविधा नसल्यामुळं एका मुलीवर बिकट प्रसंग ओढवला होता. विद्यार्थिनींची गैरसोय टाळण्यासाठी कार्तिकेयन एस यांनी शाळांमध्ये आधुनिक पद्धतीची स्वच्छतागृह उभारण्याचा निर्णय घेतला. 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून त्यासाठी तरतूद केली आणि या कामाला सुरुवात झाली. कोल्हापूर पद्धतीची शालेय आरोग्य संकुल असं त्याला नाव देण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात 54 शाळांमध्ये स्वच्छतागृह तयार झाली आहेत. मार्च 26 पर्यंत आणखी 100 शाळांमध्ये अशा पद्धतीची स्वच्छतागृह उभारली
ठेवलेली आहे. A type, B type, C type. त्या शाळामध्ये 200पेक्षा जास्त पटसंख्या आहे तिथे ए टाईप, 100 ते 200पर्यंत असलेल्या शाळामध्ये बी टाईप आणि 100पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या टॉयलेटमध्ये सी टाईप. असं आम्ही सर्वप्रथम डिझाईन केलं. त्यानंतर बरेच लोकांना माहिती असेल की शाळामध्ये जे काही जागा आहे ते खूप कमी पडते. त्यामुळे आम्ही स्वतः टॉयलेट एकदम लहानमध्ये एकदम चांगल्या दर्जाचं टॉयलेट आम्ही स्वतः कॅड डिझाईन करून घेतलं आणि प्रत्येक गोष्टी, टाईल्स असो, टॉयलेट फिटिंग असो, इलेक्ट्रिकल फिटिंग असो, सगळं आम्ही welcome mat असो, हँड सॅनिटायझर असो, त्यानंतर सगळं आम्ही एक एक विषयबद्दल आम्ही पूर्ण अभ्यास करून आपण मॉडेल सर्व सुचवून दिलं होतं. त्यानंतर आम्ही याच्यासाठी एक डिटेल PPT तयार करून सुद्धा आम्ही प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण दिल्यानंतर आम्ही आता पाठपुरावा करून आम्ही जिल्ह्यामध्ये 54 ठिकाणी आम्ही काम पूर्ण केलेले आहे.
Kolhapur style integrated school health कॉम्प्लेक्सच्या देखभाल दुरुस्तीसाठी CSR मधून निधी उपलब्ध केला जाणार आहे. या स्वच्छतागृहांच्या साफसफाईचं काम BVG Ramji या योजनेतून केलं जाणार आहे. पत्रकार परिषदेला शिक्षणाधिकारी मीना शेणकर उपस्थित होत्या.